आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
Ahireshwar Medical Educational Research and Development Foundation संचलित साई इंटरनॅशनल स्कूल and junior college, Lakhmapur येथे शैक्षणिक वर्ष 2024-25चा वार्षिक 2 दिवसीय क्रीडा महोत्सव स्पोर्टॲथॉन मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी प्रथम दिवसाच्या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी लखमापूर केंद्राचे केंद्रप्रमुख गोविंद देवरे साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. संस्थेचे मार्गदर्शक रमेश आहिरे, संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत आहिरे, प्राचार्य प्राध्यापक रोशनी आहिरे, संस्थेचे समन्वयक प्राध्यापक सुनील आहिरे कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मशाल प्रज्वलित करून विद्यार्थ्यांना क्रीडा शपथ देण्यात आली. या प्रसंगी मान्यवरांनी क्रीडा साहित्याचे पूजन करून शुभारंभ केला. शालेय संघाने विविध रंगी ध्वजासोबत केलेले संचलन कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण होते. उच्च माध्यमिक विभागाच्या विद्यार्थ्यांच्या कबड्डी सामन्याने क्रीडा महोत्सवाची सुरुवात झाली. दिवसभर खो खो, कबड्डी, क्रिकेट, उंचउडी, लांब उडी, गोळाफेक, थाळीफेक, भालाफेक, कुस्ती, ग्रॅपलिंग यांसह विविध खेळाचे चुरशीचे सामने पार पडले. कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी लखमापूर गावातील यशस्वी उद्योजक अनिल जाधव आणि नानाजी कौतिक दळवी यांनी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती लावली. दुसऱ्या दिवशी सर्व क्रीडा प्रकारचे अंतिम सामने खेळवण्यात आले. या प्रसंगी विजेते खेळाडू व संघ यांना मेडल व स्मृतिचिन्ह प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाच्या समारोपाप्रसंगी ॲडव्होकेट शशिकांत आहिरे यांनी विद्यार्थ्यांनी संघभावना व खिलाडू वृत्तीने केलेल्या अप्रतिम प्रदर्शनाबद्दल त्यांचे कौतुक केले. जीवनात ठरवलेल्या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी ध्येयवेडे होण्याचा आणि खेळाडू वृत्ती जोपासण्याचा मूलमंत्र विद्यार्थ्यांना दिला. प्राध्यापक रोशनी आहिरे यांनी आपल्या भाषणातून यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक करत सर्व सहभागी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. 2 दिवसीय क्रीडा महोत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी क्रीडा विभाग, सांस्कृतिक विभाग यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतसाठी गणेश बागुल.